गेली 5 वर्ष 24 तास 12 महिने जनतेसाठी मी नेहमीच उपलब्ध राहिलो आहे. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. माझ्यात आणि माझ्या जनतेमध्ये कोणतीच भिंत मी ठेवली नाही. म्हणूनच माझ्या हडपसरची जनता माझ्या पाठीशी उभी आहे. त्यांच्या पाठिंब्यानंच मी पुन्हा एकदा विधान भवनामध्ये जाणार आहे, असं प्रतिपादन hadapasar विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार Chetan Tupe यांनी केलंय. येथे आयोजित पदयात्रेमध्ये ते नागरिकांशी थेट संवाद साधत होते. हडपसरच्या विकासाची वाटचाल अधिक गतिमान करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. या भागाचा भूमिपुत्र, इथल्या मातीशी एकरूप झालेला हक्काचा माणूस म्हणून मी सदैव तत्पर आहे. आजवर तुमच्या न्याय हक्कांचे प्रश्न देखील मी रोखठोक भूमिका घेऊन विधिमंडळामध्ये मांडलेले आहेत. तुमच्या प्रतिसादातून मला त्याची पोचपावती मिळते आहे. 20 नोव्हेंबर रोजी माझी माणसं अनुक्रमांक 1 वरील माझ्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला पुन्हा एकदा विकासात्मक कामांसाठी निवडतील, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. hadapasar गाव, मगरपट्टा, गाडीतळ, उन्नतीनगर, सातववाडी, गोंधळेनगर या भागातून ही पदयात्रा आणि दुचाकी यात्रा संपन्न झाली. यावेळी pune महानगरपालिकेच्या माजी महापौर वैशालीताई बनकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, माजी नगरसेविका विजयाताई कापरे, नलिनीताई मोरे, सुनील बनकर, सोमनाथ तुपे, विजय मोर, डॉक्टर शंतनू जगदाळे, अभिमन्यू भानगिरे, नितीन होले, सागरराजे भोसले, कलेश्वर घुले, योगेश सूर्यवंशी, विठ्ठल विचारे, सतीश शिंदे, दत्ता जगताप, सतीश भिसे, शालिनीताई जगताप, अश्विनी वाघ, रोहिणी क्षीरसागर, स्नेहल कांबळे यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.